नमस्कार श्रोते हो, कवितेचं शीर्षक आहे फक्त ओंजळभर. खूप काही दिलं होतंस तू, अगदी ओंजळीत न मावण्याइतकं. खूप काही दिलं होतंस तू, अगदी ओंजळीत न मावण्याइतकं. आभाळभर नाही म्हणता आलं तरी ओंजळभर म्हणता येईल इतकं. आभाळभर नाही म्हणता आलं तरी ओंजळभर म्हणता येईल इतकं. पण आभाळभर मिळवण्याची इच्छा आणि ओंजळभरच मिळालं याचं दुःख. पण आभाळभर मिळवण्याची इच्छा आणि ओंजळभरच मिळालं याचं दुःख. आभाळभराचा मग नुसता पाठलाग, ओंजळभराचं न उपभोगता सुख. आभाळभराचा मग नुसता पाठलाग, ओंजळभराचं न उपभोगता सुख. गंमत वाटते या जगण्याची मग माझीच मला. गंमत वाटते या जगण्याची मग माझीच मला. सुख जाऊ द्या पण तो साधा निवांतपणाही हरवलेला. सुख जाऊ द्या पण तो साधा निवांतपणाही हरवलेला. ओंजळभर सुखाने जगण्यासाठी पुरेसं असतानाही आभाळभर मिळावं म्हणून केलेला तो अट्टास. ओंजळभर सुखाने जगण्यासाठी पुरेसं असतानाही आभाळभर मिळावं म्हणून केलेला तो अट्टास. आत किती धगधगतंय हे न पाहता पाहत राहतो त्या पिळदार शरीरास. आत किती धगधगतंय हे न पाहता पाहत राहतो त्या पिळदार शरीरास. स्वतःच नेमके काय हवे हे न जाणून घेता कशाच्या तरी शोधात पळणारे आपण. स्वतःच नेमके काय हवे हे न जाणून घेता कशाच्या तरी शोधात पळणारे आपण. माहीतच नसते कधी कधी तर का पळतायत आजूबाजूचे हे पण आणि ते पण. माहीतच नसते कधी कधी तर का पळतायत आजूबाजूचे हे पण आणि ते पण. मग आपणही न विचार करता स्वतःच चालू करतो पळणे त्यांच्यासोबत. मग आपणही न विचार करता स्वतःच चालू करतो पळणे त्यांच्यासोबत. कारण आपल्यालाही असे मागे राहणे आवडत नसते, कदाचित परवडत नसते म्हणून. कारण आपल्यालाही असे मागे राहणे आवडत नसते, कदाचित परवडत नसते म्हणून. धन्यवाद श्रोते हो.